या भागात आपण बघणार आहोत की ADHD आणि हायपर ॲक्टिव्हिटी असणारी मुलं सतत बेचैन का असतात, सतत अस्वस्थ का असतात, का हालचाल करतात? ADHD आणि हायपर ॲक्टिव्हिटी असणाऱ्या मुलांमध्ये मेंदूची वायरिंग ही थोडी वेगळी असते. आपल्या सर्वांच्या मेंदूमध्ये डोपामाइन नावाचं एक केमिकल असतं, पण ADHD किंवा हायपर ॲक्टिव्हिटी असलेल्या मुलांमध्ये ह्या डोपामाइनचं प्रमाण थोडं कमी असतं. त्यामुळे ही मुलं सतत नवीन गोष्टी शोधत असतात, सतत हालचाल करत असतात, कारण त्यामुळे त्यांच्या मेंदूला डोपामाइनसाठी स्टिम्युलेशन मिळत राहतं. दुसरं महत्त्वाचं कारण आहे स्क्रीनचा अतिवापर. पालकांनी मुलांना शांत बसायला मोबाईल तर दिला, पण त्याच्यामुळे मेंदूचे सेन्सेसचे ओव्हरलोड होतात. फास्ट ॲनिमेशन, ब्राईट कलर्स, आवाज यामुळेच मेंदू ॲक्टिव्ह तर होतो, पण हा नंतर ॲक्टिव्ह झालेला मेंदू कंट्रोल करणं लहान मुलांना थोडंसं अवघड जातं. तिसरं कारण आहे चुकीचा आहार किंवा जंक फूड किंवा processed food. Instant noodles, package foods आणि रंगीत पेय यांच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह, कलर्स आणि ॲडेड शुगर हे असल्यामुळे लहान मुलांचा मेंदू अतिशय ॲक्टिव्ह होतो.